मनुष्य जे काही अनुभवतात ते एकतर बाहेरील उद्दीपनामुळे किंवा तुम्ही अधिक सक्षम झाल्यावर बाहेरील उद्दीपनाशिवाय सुद्धा. जर तुम्ही लहान बाळ आहात, मी तुम्हाला लॉलीपॉप देतो आणि तुम्ही आनंदाने उडी मारता. तुम्ही समंजस झाल्यावर लॉलीपॉप शिवाय देखील आनंदी राहता आलं पाहिजे. अनेक गोष्टी लॉलीपॉप असू शकतात. कदाचित आज लॉलीपॉप म्हणजे फेरारी किंवा घर किंवा आणखी काहीतरी. पण तुम्हाला उद्दीपन लागतं का की तुम्ही स्वतःचे अनुभव स्वतःच चेतवू शकता? तर shambhavi mahamudra ही अशी शक्यता आहे. स्वतःची ऊर्जा कशी कार्यरत होते याबाबत तुम्ही अधिकाधिक जागरूक झाल्यावर नुसतं बसून सुद्धा तुम्ही स्वतःसोबत हवं ते करू शकता. शारीरिकदृष्ट्या एखादी व्यक्ती जे करू शकते ते दुसरी करू शकत नाही. मानसिकदृष्ट्या एखाद्या व्यक्तीला जे जमतं ते दुसऱ्या व्यक्तीला जमू शकत नाही. पण जेव्हा जीवन प्रक्रियेचा विषय येतो, आपण सर्वजण एक समान रीतीने सक्षम आहोत. तुम्ही माझ्या एवढेच सक्षम आहात, दुसऱ्या कोणा इतकेच सक्षम आहात. कोणीही दुसऱ्यापेक्षा अधिक सक्षम नाहीये. शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आपण कदाचित क्षमतेच्या वेगवेगळ्या पातळीवर असू शकतो, पण जीवन प्रक्रियेच्या बाबतीत कोणीही दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ नाही. तर शांभवी म्हणजे जीवन प्रक्रियेला तुमच्या जीवनाचा प्राथमिक भाग बनवणं. तुमच्या शरीराला नाही, मनाला नाही, भावनांना नाही. जीवन प्रक्रिया प्राथमिक आहे, बाकीचं त्यामागून यायला हवं. संपूर्ण जीवनाची रचना अशा प्रकारे झाली आहे की केवळ शरीराच्या, मनाच्या आणि भावनांच्या गरजा पूर्ण करण्यातच जीवन निघून जातंय. हे उलटं असलं पाहिजे. तुमचं शरीर, तुमचं मन, तुमच्या भावना या जीवनासाठी उपयोगी ठरल्या पाहिजेत. जेव्हा ते या जीवनासाठी उपयोगी ठरतात तेव्हाच तुम्हाला अनुभवातून त्याचा अर्थ समजतो. फक्त तेव्हाच तुम्ही एका जीवनानंतर दुसऱ्या जीवनाला खरोखर प्रभावित करू शकता. तुम्ही पाहिलं असेल, या क्षणी कोणीतरी किंवा तुम्ही किंवा दुसरा एखादा प्रेमाने भरलेला असतो. दहा मिनिटांनंतर हे संपूर्णपणे उलटं होऊ शकतं, कारण ते रूपांतरित होत नाही. तुमच्या मानसिक, शारीरिक आणि भावनिक कृती मुख्यतः एक अडथळा आहेत. खरं तर हे जीवन असल्याने इतर सर्व त्याला सहाय्यक आहे. shambhavi mahamudra ही अशी शक्यता आहे की तुम्ही हळूहळू हे बदलू शकता. जेव्हा तुमच्या जीवनाचा प्राथमिक भाग जीवन प्रक्रिया असेल तेव्हा इतर सर्व त्यामागे असेल. तुम्ही पाहाल की तुमचं शरीर, मन, भावना अगदी सहजपणे कार्य करतील. चला हे घडवून आणूया.